आग्रहाखातर जर राज्य उभा करायचा असेल तर सगळ्यांनी मनापासून साथ द्या, सगळ्यांनी मनापासून मदत करा. ज्याची उतराई उद्याच्या पाच वर्षात तुमच्या लहान मोठ्या कामात तो शंभर टक्के करेल. मी आता आताच भाजपबद्दल बोललो. भाजप हा ग्रामीण भागात जरी नौखा पक्ष असला, रुजलाच असेल, तरी आज देशामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची मोठी सत्ता आहे, सत्तेमध्ये मोठी आहे. आणि कुठलंही काम करायचं असेल तर सत्तेशिवाय करता येत. राज्याचा मुख्यमंत्री हा माझा एक मित्र आहे. मित्र या अर्थाने का म्हणतो की ज्या वेळेला मी विधानसभेत आमदार होतो त्यावेळेला तो त्या नागपूरच्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आला आणि माझ्या शेजारी त्याची खुर्ची होती. अत्यंत जिवलग मित्र आहे. मला माहीत असेल मध्ये तो एका कार्यक्रमाला आला तर तो आपल्या घरी आला, तासभर बसला. म्हणजे राज्याच्या पातळीवर आपल्याला मंत्री तर आहे, तो राज्याचा मुख्यमंत्री सुद्धा जवळून ओळखतो. आणि ते सगळी कामं जर करायची असतील तर आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. देशात निवडणुकीमध्ये सत्ता घेऊन उपयोग नाही, वरती कामं झाली पाहिजे. हे काम करायचं असेल तर सत्ताधारी पक्ष हा महत्वाचा. नुसतं मोठेपण मिळून जिल्हा परिषद.